शरणू हांडे अपहरण मारहाण प्रकरणात रोहित पवारच मास्टरमाइंड, पडळकरांचा आरोप, छातीवर पवारांचा टॅटूचा फोटो दाखवला. सोलापुरात भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांचे फिल्मी स्टाईल अपहरण झाल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. काही महिन्यांपूर्वी झालेल्या अपहरण मारहाणीचा बदला घेण्यासाठी हे अपहरण करून हत्या करण्याचा प्रयत्न झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या घटनेची माहिती मिळताच सोलापूर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत चार पथकं शोधासाठी रवाना केली. अखेर काल रात्री दहाच्या सुमारास पोलिसांनी आरोपी अमित सुरवसे आणि त्याच्या साथीदारांना ताब्यात घेतलं. अपहरण झालेल्या कार्यकर्त्यांचे नाव शरणू हांडे असून तो आमदार गोपीचंद पडळकर यांचा समर्थक आहे. दरम्यान आरोपी अमित सुरवसे हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा कार्यकर्ता असल्याची माहिती समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर आमदार गोपीचंद पडळकर आणि त्यांचा कार्यकर्ता शरणू हांडे याची भेट घेतली. या भेटीनंतर पडळकरांनी रोहित पवार याच्यावर थेट आरोप केलेला आहे. शरणू हांडे अपहरण आणि मारहाण प्रकरणामागे रोहित पवारच मास्टरमाइंड असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. गोपीचंद पडळकर म्हणाले की माझ्या गाडीवर हल्ला झाला तेव्हा आमचं सरकार नव्हतं. माझ्या गाडीवर दगड टाकल्यानंतर तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला होता, पाहिजे होता, पण पोलिसांनी त्यावेळी तसं केलं नाही. माझ्या गाडीवर हल्ला करून तो कोणाचा आशीर्वाद घ्यायला गेला असं म्हणत त्यांनी शरद पवार आणि रोहित पवार यांच्यासोबतचा अमित सुरवसेचा फोटो दाखवला आणि हे सगळे फोटो एकाच परिवारातील लोकांशी संबंधित कसे? शरणू हांडे अपहरण मारहाण प्रकरणात रोहित पवारच मास्टरमाइंड असल्याचा आरोप त्यांनी यावेळेस केला आहे.
अरे माझ्या गाडीवरती दगड टाकल्यानंतर तुम्ही सत्कार केला, हे कुठल्या कायद्याचं समर्थन होतं?
कुणाला बोल नाही. ओळख करून
कुठला कायदा तुम्ही मानत होता? त्यांनी ओळख करून दिली, हा गोपीचंद पडळकरच्या गाडीवरती दगड टाकणारा.
दाखवा सगळं. आवाज.
हो, रोहित पवारचा वाघ आहे मध्ये. तुम्ही हे उद्योग राज्यभर केले चाळीस पन्नास वर्षे, हे नव्यानं लोकांना सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि तुम्ही महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्र कुठं चालला, अरे जरा तर लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. या महाराष्ट्राची संस्कृती बिघडवणारे तुम्ही आहात, या महाराष्ट्राची वाट लावणारे तुम्ही आहात आणि तुम्ही आम्हाला सल्ले देताय, महाराष्ट्राच्या समोर सल्ले देताय. आणि त्यामुळे रोहित पवारांनी हे उद्योग करणं बंद करावं. कायदा कायद्याच्या पद्धतीनं काम करेल, कायद्याला किंवा पोलिसांना सल्ला देण्याची आवश्यकता रोहित पवारांच्याकडे आहे असं मला अजिबात वाटत नाही. पोलीस त्यासाठी सक्षम आहे.
Bureau report, S B N Marathi, Solapur.